sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरणच्या या किचन मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता या किचन मध्ये होणार एक special entry.
Jingle bell, jingle bell, jingle all the way.
Jingle all the way, Santa Claus is coming around.
Santa Claus is coming around and riding all the sleigh. उद्या साजरा होणाऱ्या क्रिसमसच्या सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा.
Merry Christmas. <laughs> मस्त सुपर एंट्री केली सांता क्लॉज, म्हणजेच आपले शेफ तुषार.
Thank you.
<laughs> खूप क्यूट, खूप गोड दिसताय तुम्ही. आणि आज तर म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे फिदा होणार आहेत, इतके गोड दिसताय तुम्ही सांता क्लॉज. आज मी तुम्हाला सांता क्लॉजच म्हणणार आहे, चालेल ना?
नक्कीच नक्कीच.
<laughs>
आणि अनेक वर्ष लहानपणापासून शाळेमध्ये जेव्हा असं क्रिसमसचा ड्रेस परिधान करून एखादा व्यक्ती यायचा तेव्हा किती आनंद व्हायचा.
हा हा, I swear,
सो तो एक्सपिरियन्स आज मी सुगरणच्या किचनमध्ये घेतोय.
how sweet chef Tushar. आज तर जाम धमाल येणार आहे असं दिसतच आहे. सो मला सांगा, आज काय ख्रिसमस स्पेशल रेसिपी आम्हाला पाहायला मिळणार आहे?
ऑलरेडी केक्स करून झालेत, मफिन्स करून झालेत आणि मला असं वाटतं एक मॉकटेल पण करून झालंय.
हो हो,
सो 2 केक, 2 मफिन्स, सो एकच मॉकटेल. सो आज पुन्हा एकदा सगळ्या प्रेक्षकांसाठी pinacolada हे एक मॉकटेल आहे जे मी करून दाखवणार आहे.
ओके. pinacolada हे मॉकटेल आता आपण पाहणार आहोत. तयारी आम्ही करून घेतो, साहित्य तुम्ही लिहून घ्या.
साहित्य: कोकोनट मिल्क 1 वाटी, क्रश्ड पायनॅपल सिरप 1 छोटी बॉटल, व्हॅनिला आईस्क्रीम 2 scoop, crushed ice 1 वाटी.
pinacolada ही ट्रीट मला सांताकडूनच मिळणार आहे. Wow, I am so excited Santa.
आणि आज ना ही स्पेशल रेसिपी जी आहे ती लहान मुलांसाठी आहे आणि एक सांताकडनं स्पेशल ट्रीट आहे.
ओ चालेल, ह्या ट्रीटसाठी मी लहान व्हायला तयार आहे.
पण हो, आणि त्याच्यामुळेच आज मी काही करणार नाहीये कारण माझ्या हातात ग्लोव्ज आहेत.
Oh yes,
सगळं प्रिपरेशन तुला करायचंय.
I am ready.
Exactly. मिक्सरचं भांडं घे, एक पूर्ण बाउल आपण कोकोनट मिल्क घेतलंय ते याच्यात मिक्स कर. किती मज्जा येते सांताच्या ड्रेसमध्ये आणि सगळं आज योगिनी करणार आहे. वाव.
<laughs> Yes.
एक बाउल म्हणजे साधारण 150 ग्रॅमचं ते आपल्याला एक पॅकेट मिळतं मिल्क पावडरचं, किंवा आपण डायरेक्टली मिल्क सिरप मिळतं.
हां हां,
सो आपण ते घेतलेलं आहे.
ओके ओके
आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक छोटी बॉटल आपण पायनॅपल सिरप घेतलेलं आहे, ते सगळं मिक्स कर.
ओके.
क्रश्ड पायनॅपल सिरप आहे ते, त्याच्यामुळे ते ग्रॅन्युल्स पण असतात पायनॅपलचे मस्तपैकी.
ओके. हो,
आणि सर्वात आवडतं व्हॅनिला आईस्क्रीम.
वाव.
2 स्कूप्स आहेत छोटे ते व्हॅनिला आईस्क्रीमचे, ते ह्याच्यात मिक्स कर.
ऍक्च्युली ही अशी रेसिपी आहे ना, लहान मुलं अगदी सहज करू शकतात.
क्रिसमससाठी स्पेशल ट्रीट फ्रॉम सांता. आणि हे सगळ्या रेसिपीज मला माहिती आहे की उद्या प्रत्येक घरामध्ये ही मुलं करणार आहेत एन्जॉय.
येस. <laughs> आता
परफेक्ट. मिक्सरचं भांडं लावून देशील, मी ग्राइंड करून देतो तुला. थोडंसं काम शेफ सांतानी केलं पाहिजे ना.
<laughs> शेफ तुम्ही सांता आहे, पण तुम्ही सांगता तर मी करते. <laughs>
रेडी आहे. किती मजा येते ना की जेव्हा सांता येतो तो आपल्याला मस्त गिफ्ट देतो.
ऍक्च्युली लहानपणी अशी मी वाट बघत बसायची, तर सांता येईल, मग माझ्या उशाखाली असं काहीतरी गिफ्ट ठेवलं असेल आणि त्या गोष्टी खऱ्याही वाटायच्या.
Everyone enjoys a lot. खूप मजा येते.
या
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
2 मस्तपैकी ग्लास आहेत, जार्स आहेत स्पेशली.
येस, एक सांताचा एक माझा.
<laughs> येस. क्रश्ड आईस आहे तो मस्तपैकी लेअर त्याच्यामध्ये भर.
ओके,
मस्तपैकी अशी सांताची एक गाडी असते रेंडियरची आणि खूप छान.
राईट. आणि मला ना लहान असताना ना सिरियसली असं वाटायचं की सांता नावाचा खरोखर कोणीतरी माणूस येतो, म्हणजे आपल्यातलंच कोणीतरी सांता बनतं हे मला माहितीच नव्हतं. सो मी अशी त्याच्या मिशा वगैरे ओढून बघायचे. <laughs>
येस. आणि आता आपण ऑलरेडी मॉकटेल तयार केलेला आहे, ते फक्त याच्यामध्ये सर्व कर.
येस,
वाव.
मस्त वाटतंय. हे फुल भरायचं.
हो हो हो, फर्स्ट क्लास. पुन्हा एकदा थोडासा त्याच्यामध्ये बर्फ घाल.
यम्मी.
आपण जार बंद करूया आणि मॉकटेल रेडी आहे.
येस.
फॅन्टास्टिक.
Ready? Great. Chef सांताने सांगितल्याप्रमाणे मी हे मॉकटेल तयार केलेलं आहे. तुम्ही पटकन याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: कोकोनट मिल्क 1 वाटी, क्रश्ड पायनॅपल सिरप 1 छोटी बॉटल, व्हॅनिला ice cream 2 scoop, crushed ice 1 वाटी. कृती: प्रथम मिक्सरच्या भांड्यात coconut milk, crushed pineapple syrup आणि व्हॅनिला आईस्क्रीम घेऊन ग्राइंड करून घ्या. नंतर जारमध्ये क्रश्ड आईसचा बेस बनवून त्यात ग्राइंड केलेलं मिश्रण आणि वरून थोडं क्रश्ड आईस घाला. अशा प्रकारे pinacolada mocktail तयार.
pinacolada तयार आहे. Yes Santa, this is for you.
Thank you.
कसलं यम्मी आहे हे, खूपच मस्त आहे. Thank you so much Santa. तुमचं मार्गदर्शन आणि माझी कृती <laughs> बडा अच्छा रंगले आई. <laughs> मस्त मस्त.
किती मज्जा येते असं सांताच्या ड्रेसमध्ये आणि तेही सुगरणच्या सेटवरती. सगळ्या आपल्या ह्या लहान मुलांना किती मजा येत असेल आणि प्रत्येक जण आतुरतेने वाट पाहत असेल कधी गिफ्ट मिळणार, कधी गिफ्ट मिळणार. आणि मला माहितीये तुझी उत्सुकता पण तेवढीच आहे की सांताकडनं कधी एकदा गिफ्ट मिळणार.
रिअली रिअली चक्क मला सांताकडूनच गिफ्ट मिळणार आहे. Don't tell me.
Special gift from Santa.
How sweet. Thank you so much Santa. This is unbelievable. म्हणजे लहानपणी ना जेव्हा मी वाट बघायचे की माझ्या त्या सॉक्समध्ये काहीतरी गिफ्ट ठेवलं असेल तर मला नेहमी वाटायचं, आणि नंतर मला कळलं होतं की ते आईबाबाच ठेवतात गिफ्ट. पण आज सिरियसली प्रत्यक्ष साक्षात सांताने येऊन मला गिफ्ट दिलं, मी धन्य झाले हो. <laughs>
आणि सगळ्या छोट्या छोट्या मुलांना आणि सगळ्यांना सांताकडनं पुन्हा एकदा क्रिसमसच्या म्हणजे नाताळच्या खूप खूप शुभेच्छा.
Merry Christmas, enjoy, bye bye.